नमस्कार, व्हिडिओ नंबर 29. चला तर बघूया काय ते. आजच्या व्हिडिओमध्ये येरझाऱ्या घाला आणि ताणाला पळवा. काय विषय? येरझाऱ्या घाला आणि ताणाला पळवा. यांनी मेंदूची मशागत होते. कसं ते पाहूया. ताणाच्या वेळेस काही व्यक्ती येरझाऱ्या घालतात असे आपण पाहिले असेल. ताणाची तीव्रता कमी करण्याचा हा एक सोपा उपाय आहे. ताणाची तीव्रता कमी करण्याचा हा एक सोपा उपाय आहे, कारण यामुळे शरीराची हालचाल वाढते, त्यामुळे रक्ताभिसरण वाढते, ताण हलका होतो. रक्ताभिसरण वाढून ताण हलका होतो. ताण आलाच तर त्याला योग्य पद्धतीने निचरा झाला पाहिजे. मेंदूला आवडणाऱ्या गोष्टी केल्या व न आवडणाऱ्या गोष्टी टाळल्या तर तो कायम तत्पर राहील. मात्र रोजच्या जगण्या वागण्याच्या आपण काही गोष्टी पूर्णतः टाळू शकत नाही. अशा वेळेस त्या कमी करण्याचा प्रयत्न तर नक्की करता येईल. तेव्हा आपल्याला कसली तरी चिंता वाटायला लागते, तेव्हा ताणतणाव उत्पन्न होतात. एखादी चिंताजनक परिस्थिती ओढवली की आपली जीभ कोरडी पडते. एखादी चिंताजनक परिस्थिती ओढवली की आपली जीभ कोरडी पडते, छातीत धडधडते, घाम फुटतो, झोपेवर परिणाम होतो, अस्वस्थता वाढते, पाय जड होतात, हाताचे चाळे सुरू होतात, पोटात गोळा उठतो. म्हणजेच ताणाचा आपल्या संपूर्ण शरीरावर परिणाम होतो. हे केवळ प्रौढ व्यक्तीच्या बाबतीतच नाही, तर लहान मुलांनाही याचा परिणाम होतो. कारण तणावाच्या वेळेस काही व्यक्ती येरझाऱ्या घालतात असे आपण पाहिले असेल. ताणाची तीव्रता कमी करण्याचा हा एक सोपा उपाय आहे. त्यामुळे रक्ताभिसरण वाढते आणि ताण हलका होतो. हा झाला आजचा विषय आणि <clears throat> माझा व्हिडिओ संपलेला आहे. जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.